शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी खेड तालुक्यातील राजगुरुनगर येथे पत्रकार परिषद घेऊन कायदा सुव्यवस्था परिस्थितीबाबत राज्य सरकारवर ताशेरे ओढले. त्यांच्याशी संवाद साधला आहे Satyavichar न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी अमितकुमार टाकळकर यांनी. काय म्हणाले जयंत पाटील पहा.
पहिल्यांदा गोळीबार पोलीस स्टेशनमध्ये झाला. आजच ते घोसाळकरांचे चिरंजीव माजी नगरसेवक यांच्यावर गोळीबार झाला, त्यांचा मृत्यू झाला असं आता बाय बातमी आलेली आहे. म्हणजे या राज्यामध्ये नगरसेवक विरोधात काम करणारे कोणी असतील त्यांच्यापर्यंत आता हे सगळं लोन म्हणजे एकमेकाच्या विरोधात जर कोण असेल, आता गणपतराव गायकवाड यांनी गोळीबार कोणावर केला?
भाजपच्या
एकनाथ शिंदेच्या गटातल्या पदाधिकाऱ्यांच्यावर.
शहर.
त्यांचं त्यांचं पटत नव्हतं, पटत नसलं की गोळी तयार आहे. तसं आज घोसाळकरांच्या बाबतीत घोसाळकरांचं जे चिरंजीव आहेत माजी नगरसेवक त्यांच्यावर गोळीबार झालेला आहे. हे असं कधी महाराष्ट्रात होत नव्हतं. त्यामुळे दुर्दैव आहे, आता काय परिस्थिती फारच बिघडलेली आहे आणि अधिकारी वर्गच सत्तेत बसणाऱ्या लोकांचे ऐकून पाहिजे तसे काम करत असल्यामुळं धाडस वाढलेलं आहे लोकांचं.
कायदा सुव्यवस्थेत.
मॅनिप्युलेशन काही केलं तरी आपण मॅनिप्युलेट करू शकतो असा एक समज लोकांच्यात फार मोठ्या प्रमाणात गेलेला आहे.
साहेब, कांदा निर्याती संदर्भात आंदोलन झालं होतं, आक्रोश मोर्चा काढला होता, त्याचा पुढं पाठपुरावा काय सरकार?
पाठपुरावा केला लोकसभेत, परवाच लोकसभेत मागच्या काही दिवसापूर्वी सुप्रियाताई बोलल्या, अमोल कोल्हे बोलले, दिल्लीच्या स्तरावर त्यांचा प्रयत्न होता. आता शेवटी सरकारने निर्णय घ्यायचा असतो, विरोधी लोक मागणी करू शकतात, पण सरकारचा निर्णय करायची सरकारची तयारी दिसत नाही.
मोठं आंदोलन मोठं आंदोलनाचं काही नियोजन?
केलं ना पवार साहेबांनी स्वतः चांदवडला जाऊन आंदोलन केलं, त्याच्यापेक्षा काय करायचं?
सर, आता आपल्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.